नांदेडमधील हजूर साहेब गुरुद्वारामध्ये झालेल्या थरारक गोळीबार प्रकरणातील फरार आरोपींना अकोला पोलिसांनी अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने पाठलाग करत पहाटेच्या सुमारास पाच आरोपींना जेरबंद केला आहे. नांदेड येथील हजूर साहेब गुरुद्वारामध्ये झालेल्या गोळीबाराच्या गंभीर घटनेनंतर फरार झालेल्या आरोपींना पकडण्यात अकोला पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. स्थानिक गुन्हे शाखेने राबवलेल्या जलद आणि अचूक कारवाईमुळे पाच आरोपींना अकोल्यात अटक करण्यात आली आहे. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी अकोल्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्याशी संपर्क साधून आरोपी अकोल्याच्या दिशेने येत असल्याची गोपनीय माहिती दिली. आरोपींचे फोटो आणि संशयित वाहनांचे क्रमांक तात्काळ शेअर करण्यात आले. त्यानंतर अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या नेतृत्वाखाली पथक सक्रिय करण्यात आले. पातूर आणि बाळापूर मार्गावर नाकाबंदी करण्यात आली. संशयित वाहनाने पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी वारंवार यू टर्न घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी पाठलाग कायम ठेवत तरोडा टोल नाक्यावर पहाटे चारच्या सुमारास वाहन थांबवले. या कारवाईत गुरलाल सिंग, हरपाल सिंग, बलजिंदर सिंग, पेशर सिंग आणि दविंदर सिंग या पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले. पुढील तपासासाठी आरोपींना नांदेड पोलिसांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया सुरू आहे. या यशस्वी कारवाईमुळे गंभीर गुन्ह्यांमध्ये आंतरराज्यीय समन्वय किती महत्त्वाचा आहे हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले असून अकोला पोलिसांच्या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.